नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता News Gharaneshahi Digras.
News घराणेशाहीमध्ये आपला मनपूर्वक स्वागत आहे. आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते विजय राऊत.
धन्यवाद.
यवतमाळ वाशिम मतदारसंघात कोणता उमेदवार निवडून येईल?
मी विजय राऊत, सामाजिक कार्यकर्ता. सर्वप्रथम मी आपल्या साप्ताहिक न्यूज घराणेशाहीला धन्यवाद देतो की माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याची मुलाखत घेण्याकरिता आज आपण माझ्यापर्यंत पोहोचला. आणि आता लोकसभा मतदारसंघाची जी निवडणूक लागलेली आहे आणि दोन दिवसावर आपलं मतदान येऊन ठेपलेलं आहे, त्याबद्दल माझं असं म्हणणं आहे की यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात दोन उमेदवार आहे. एक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे उमेदवार संजयभाऊ देशमुख आणि दुसरे एकनाथ शिंदे गटाच्या राजश्रीताई देशमुख महल्ले पाटील राजश्रीताई महल्ले पाटील. तर दोन उमेदवारामध्ये सर्वप्रथम आम्ही संजयभाऊ देशमुख यांना प्राधान्य याच्यासाठी देतो की ते आमचे भूमिपुत्र आणि या यवतमाळ जिल्ह्याचे सुपुत्र आणि आमच्या डिग्रस तालुक्याचे नागरिक, यामुळं आम्ही सर्वप्रथम आणि संजय भाऊ देशमुख यांना आम्ही पाठिंबा देतो. राजश्रीताई पाटील हे नवख्या उमेदवार आहे आणि जिल्ह्याच्या बाहेरील आहे, त्यांच्यामुळं संजय भाऊ देशमुख हे भरघोस मतांनी विजयी होईल अशी मी शंभर टक्के खात्री देतो.
संजय देशमुख तुम्हाला का आवडतात?
संजय भाऊ देशमुख हे एकोणीसशे नव्याण्णवमध्ये ज्यावेळेस डिग्रस आणि आर्णी मतदारसंघ होता त्यावेळेस डिग्रस मतदारसंघातल्या जनतेनी त्यांना भरभरून आशीर्वाद दिला आणि महाराष्ट्राच्या विधानसभेत एक अपक्ष माणूस, अपक्ष उमेदवार, अपक्ष आमदार म्हणून डिग्रस मतदारसंघातल्या लोकांनी त्यांना निवडून दिलं. आणि संजय भाऊच्या कामाचा धडाका एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चारमध्ये इतका मोठा होता की त्यांनी अपक्षाच्या भरोशावर राज्यमंत्रीपद, क्रीडा मंत्रीपद, खनिकर्म मंत्रीपद हे मंत्रीपद विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना त्यांच्या मंत्रिमंडळातनी संजय भाऊ देशमुखनी खूप छान विकास केला डिग्रसचा आणि एक लोकनेता म्हणून त्यांना डिग्रसकरांनी बिलकुल मान्यता दिली आणि लोकनेता असावा कसा तो संजय भाऊ देशमुख जसा, त्याच्यामुळं मला संजय भाऊ देशमुख हे आवडतात.
जसा संजय भाऊ देशमुख यांनी आमच्या डिग्रस मतदारसंघाचा एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चार मध्ये जो विकासाचा झंझावात या मतदारसंघात आणला होता, तशीच आमची इच्छा आहे की वाशिम जिल्हा हा मागास आहे, वाशिम जिल्ह्याचा कोणताही विकास झालेला नाही आणि यवतमाळ जिल्हा, वाशिम जिल्हा या दोन्ही जिल्ह्याची जी विकासाची गंगा संजय भाऊ देशमुख दिल्लीवरून आपल्या मतदारसंघातनी विकास कामाच्या माध्यमातून शंभर टक्के आणील अशी मी यवतमाळ वाशिम जिल्ह्याच्या मतदारसंघाला गवाही देतो आणि हे माझे शब्द संजय भाऊ देशमुख हे वाया जाऊ देणार नाही, ही मला खात्री आहे.
शिवसेना शिंदे गट राजश्री महल्ले पाटील उमेदवार आहे का?
आहे. हे कसं झालं बघा तुम्ही, कारण या मतदारसंघात आमच्या भावनाताई गवळी ही सतत पाच वेळा अपराजित खासदार म्हणून निवडून आलेल्या आहे आणि भावनाताई गवळी यांना निवडून देताना आम्ही यवतमाळ जिल्ह्याच्या नागरिकांनी कधीही ताईबद्दल अपशब्द किंवा त्यांच्याबद्दल कोणती नाराजी किंवा त्यांच्याबद्दल आमचं कोणताही काही दुश्मनी नसताना भावनाताई गवळी यांना पाच वेळा आम्ही लोकांनी खासदार बनवल्याच्या नंतर आम्ही सहाव्यांदा बी तिला त्या ताईंना आम्ही खासदार बनवत होतो, पण त्यांच्या पक्षात काय कुरघोडी झाली त्यांचं त्यांना माहीत. भावनाताईची सीट ऐन वेळी काटण्यात आली आणि भावनाताईसोबत खूप मोठा अन्याय झाला. ते त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे, त्यांच्याबद्दल मला जास्त बोलायचं नाही. आणि त्यांना यवतमाळ जिल्ह्यात एकवीस लाख मतदारसंघ मतदार लोकांपैकी कोणीतरी असा भूमिपुत्र किंवा या मतदारसंघातला नेता किंवा कार्यकर्ता कोणालाही उमेदवारी द्यावं अशी त्यांची इच्छा नव्हती आणि त्यांना मतदारसंघाच्या बाहेरील उमेदवार हे नाशिक आपला नांदेड, हिंगोली या मतदारसंघातून त्यांना आणायचं काम पडलं. आणि कसं झालं, भावनाताई ह्या आमच्या जिल्ह्यातल्याच होत्या आणि संजय भाऊ देशमुख हे आमच्या मतदारसंघातलेच आहे. आमचं छोटं मोठं कोणतं काम अडलं तर आम्ही संजय भाऊच्या बंगल्यावर जाऊ शकतो किंवा संजय भाऊ आमच्या दारापर्यंत येऊ शकतात, पण आमचं कोणतं काही काम अडलं तर आम्ही नांदेडला किंवा मुंबईला तर जाऊच शकणार नाही. आणि बाई तर समजा दिल्लीला लोकसभा क्षेत्र म्हणल्याच्या नंतर खासदार हा लोकसभेत असतो आणि लोकसभा कुठे आहे, दिल्लीला आहे. तर आपलं कोणतंही छोटं मोठं काम असल्याच्या नंतर आपण काम घेऊन जायचं कुठं, ही सर्वात मोठी अडचण आपल्या मतदारासमोर आहे. म्हणून बाहेरच्या मतदारसंघापेक्षा बाहेरच्या मतदारा उमेदवारापेक्षा आपल्या मतदारसंघातला उमेदवार हे विकास कामासाठी योग्य राहील असं माझं म वैयक्तिक मत आहे.
या मतदारसंघात प्रचारासाठी जे दुसरे उमेदवार उभे आहे ते प्रचारासाठी हिरो लोक आणा लागले, याची अशी गरज का पडली?
तो त्यांचा प्रश्न आहे. त्यांना असं वाटत असेल की बुवा ग्राउंड लेवलवर आमचं कोणतंही कार्य नाही आणि आमचं कोणाला नाव माहीत नाही, आम्ही या जिल्ह्याशी कोणता संबंध ठेवून नाही, त्याच्यामुळं आयात केलेला उमेदवार त्यांनी या मतदारसंघाला दिला. तर गर्दी जमवण्यासाठी गोविंदा हा आपल्या बॉलिवूडचा सुपरस्टार आहे आणि गोविंदाबद्दल सर्व भारतीयांच्या मनातनी आदर आहे. गोविंदाची सभा बघण्यासाठी मी स्वतः पण गेलो कारंजाला, त्याच्यात काही वाईट नाही. आणि अभिनेत्याच्या माध्यमातून जो काही समजा माहोल बनत असते किंवा लोक जमत असते तर हे मतदान रूपी त्याच्यातनी कन्वर्ट होत नसते. कारण गोविंदा अभिनेता असल्यामुळं त्यांना स्वतः बघायला मी सुद्धा गेलो, पण मी त्या पक्षाला वोट देईन असं काही गृहीत धरल्या जात नसतं. त्याच्यामुळं कसं आहे, आणि हा जो आमच्या मतदारसंघातला स्थानिक उमेदवार आहे हे तर स्वतःच हिरो आहे आणि त्या हिरोच्या मागं मतदारसंघातली एवढी मोठी एकवीस लाख जनता खुद हिरो आहे आणि हिरोला पाहण्यासाठी कोणी येते, पण लाईक आमचा ओरिजिनल हिरो इथे ग्राउंड लेवलवर आहे, तो आहे संजय देशमुख.
ठीक. शेतकरी वर्ग मोदी सरकारवर का नाराज आहे आणि संजय देशमुख संजय देशमुख निवडून आल्यावर कास्तकारासाठी काय करणार?
ते कसं आहे बघा, आज दहा वर्ष झाले मोदी साहेब ज्यावेळेस दोन हजार चौदाला त्यांनी सांगितलं होतं की बुवा आम्हाला निवडून दिलं, आमची जर बहुमतात सरकार आली तर आम्ही शेतकऱ्यासाठी अशा खूप योजना आणणार आणि शेतकऱ्याच्या मालाला दाम दुप्पट भाव देणार. तर यामुळं कसं सर्व कास्तकारांनी आणि जनसामान्यांनी असा खुशीचा एक आशा होती की बुवा मोदी साहेब आपल्यासाठी खूप काही देशासाठी काम करत. पण कसं झालं, आज शेतकऱ्याचे जर आपण हाल बघितले तर बी बियाण्याचे भाव वाढले, खताचे भाव वाढले, त्याच्यानंतर त्यांच्या जेव्हा शेताचा माल बाजारपेठेत येतो तर त्यांना कवडीमोल अशी किंमत लागते. तर शेतकरी हा मोदी सरकारवर याच्यासाठी नाराज आहे की शेतकऱ्यांना कोणताही दाम दुप्पटचा भाव मिळाला नाही, उलटा आधीच्या सरकारपेक्षाही कमी भावात शेतकऱ्यांनी घरचा माल विकला आणि शेतकऱ्याला आसमानी संकट, सुलतानी संकट आणि सर्व चारी इकडून संकटातनी हा शेतकरी घोळल्या गेला. यवतमाळ जिल्हा हा शेतकरी प्रधान जिल्हा आहे आणि सर्वात मोठ्या आमच्या भारत देशात एक लाजीरवाणी आमच्यासाठी गोष्ट आहे की सर्वात जास्त शेतकरी आत्महत्या या यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात झाल्या, हे सरकारी आकडा आहे.
पण संजय भाऊ देशमुख जर समजा निवडून आले तर संजय भाऊच्या साठी आम्ही एकच त्यांना विनंती करीन संजय भाऊला की बुवा आपल्या भूमिपुत्रांना, आपल्या इच्छा सुशिक्षित बेकारांना, आपल्या इच्छा शेतकरी वर्गांना की लोकसभेतनी काहीतरी असा ठोस निर्णय घेऊन काहीतरी असं प्रधानमंत्र्यासमोर तुम्ही आपल्या मतदारसंघाचे बाजू मांडून आपल्या मतदारसंघासाठी, आपल्या सुशिक्षित बेकारासाठी, आपल्या शेतकरी वर्गासाठी जो काही गव्हर्नमेंटचा, सरकारचा, भारत सरकारचा निधी येईल तो निधी आपल्या मतदारसंघात जास्तीत जास्त आणावा. उदाहरण आपला रेल्वे प्रकल्प यवतमाळ वाशिम हा वर्धा यवतमाळ नांदेड हा जो रेल्वे मार्ग आहे हा काँग्रेसच्या काळातनी आमचे लालू प्रसाद यादव रेल्वे मंत्री असताना त्यांनी ह्या प्रकल्पाला मान्यता दिली, पण वर्ष न वर्ष त्याच्या उपर गेल्याच्या नंतर वीस बावीस पंचवीस वर्षानंतर आजही आमचा रेल्वे मार्ग प्रस्तावित रेल्वे मार्गाचं कासव गतीने काम चालू आहे. अरे आमची तर जिंदगी चाललीच चालली, आम्ही त्या रेल्वेत बसणार नाही बसणार हे आम्हालाही माहीत नाही, पण आमच्या येणाऱ्या भविष्यात आमच्या नव्या पिढीनं तरी त्या रेल्वे मार्गानं प्रवास करावा आणि हा प्रवास हा करल अशी मी गवाही देतो तो संजय भाऊ देशमुख यांच्या रूपाने.
रेल्वेचं काम सध्या तीस किलोमीटरच पूर्ण झालेलं आहे, बाकीचा दहा वर्षात.
तर कसं आहे ती शासनातनी तुमचा जो तुमच्या लोकसभेचा जो प्रतिनिधित्व प्रतिनिधित्व जो माणूस व्यक्ती करतो तो कुठंतरी लोकसभेतनी प्रश्न मांडण्यात अपयशी पडते किंवा कमी पडते किंवा जास्त तुमच्या मतदारसंघाबद्दल त्यांना अशी आस्था नसते. आज एकवीस लाख लोक मतदाराचा तुमचा मतदारसंघ आहे, सर्वाची बाजू तुमच्या चेहऱ्याकडे पाहून तुम्हाला वोट करून आणि पाच वर्ष विचार करून लोक याच्यासाठी तुम्हाला मत देते की बुवा आपल्या जिल्ह्यातनी आपल्या मतदारसंघातनी काहीतरी चांगले कामं व्हावे याच्यासाठी लोक तुम्हाला निवडून देतात. पण तुम्ही लोक ज्यावेळेस विधानसभेतनी किंवा लोकसभेतनी जाता तेव्हा हे सर्व पाच वर्ष तुम्ही विसरून जातात. तर संजय भाऊच्या रूपांनी जर एखादा असा चांगला अभ्यासू आणि सर्वसामान्यातला लोकनेता आणि गरीब कुटुंबातला माणूस जेव्हा लोकसभेत जाईल तर आम्हाला शंभर टक्के खात्री आहे संजय भाऊ देशमुख हे यवतमाळ वाशिम लोकसभेचे प्रश्न एकदम धूमधडाक्यात लोकसभेत मांडल आणि अशी आम्हाला शंभर टक्के खात्री आहे आमचा रेल्वे मार्ग लवकरात लवकर चालू होईल.
यवतमाळ वाशिममध्ये सुशिक्षित बेरोजगार जे फिरत आहे त्याबद्दल आपले काय मत आहे?
बघा, आपला देश हा शेतीप्रधान देश आहे आणि शेतीप्रधान देशामधून आपल्या जो कोणी शिक्षणाची ही विकास गंगा जी दिग्रस तालुक्यातनी म्हणा किंवा पुसद तालुक्यात म्हणा, आपला यवतमाळ जिल्हा हा शिक्षणाच्या बाऱ्यातनी आपला खूप अग्रेसर आहे. त्याच्यामुळं आपल्या इथं सुशिक्षित बेकाराचा भरणाही तितक्याच ताकदीनं तयार झालेला आहे. प्रत्येक युवक हा शालेय शिक्षणाच्या जीवनातनी चांगला अभ्यास करतो, चांगली डिग्री घेतो आणि चांगल्या नोकरीचे स्वप्न बाळगतो, पण त्याच्या पदरी आखरीला निराशाच येतो की कुठेही त्याचा नोकरीतनी म्हणा का कोणती जागा निघाल्याच्या नंतर त्याचा कुठेही नंबर लागत नाही आणि काहीतरी सरकारच्या या उलट्या सुलट्या धोरणामुळं कोणती नोकरीच्या जागा निघत नाही. म्हणून आज आमचा सुशिक्षित बेकार नौजवान युवक हा देशोधडीला लागला. दोन टाईम घरी भाकरी खातो आणि दिवसभर वनवन फिरतो. त्याच्यासाठी संजय देशमुख या मतदारसंघातनी, आपल्या मतदारसंघातनी व काहीतरी छोटे मोठे कारखाने जो बंद पडलेले कारखाने आमचे, जसे फोपाळीचा साखर कारखाना, बोदेगावचा कारखाना आणि जे कोणते साखर कारखाने, सूतगिरणी, एम I D C, जिथं जिथं काही छोटे मोठे उद्योग बंद पडले ते उद्योग जरी चालू केले, पुन्हा पुनर्जीवित केले तर आमच्या काहीतरी छोट्या मोठ्या नोकऱ्याचा काहीतरी आमच्या मो मतदारसंघाला लाभ होईल आणि आमचे सुशिक्षित बेकार काहीतरी त्याच्यातनी थोडंसं आपापल्या कुटुंबाला हातभार लावासाठी चार पैसे कमावेल. आणि नोकऱ्याचा विषय आहे हे तर वरच्या लेवलच्या सरकारच्या हातात नाही आहे. महाराष्ट्र सरकार नोकऱ्या काढत नाही आहे, दिल्ली सरकार, भारत सरकार कोणत्या नोकऱ्या काढत नाही आहे. आज आमच्या नव पिढी नवीन पिढीची जी जिंदगी आहे खस्ता हाल झाली. मोदी सरकार म्हणते पकोडे तलो और पकोडे बेचो, हेच का बुवा तुमचा शिक्षणाचा विकास का बुवा? यालाच विकास म्हणतात का, पकोडे तलोन पकोडे बेचो? अरे पकोडे तळायचे असते तर आम्हाला डिग्र्या घ्यायची वेळच नसती आली. अनपढ लोकही पकोडे तळून विकू शकते आणि पकोडे तळून रोजगार कमवू शकते, याला कोणत्याही शिक्षणाची गरज नाही. किंवा बुवा तुम्हाला डिग्री घेऊनच पकोडे तळायचे असेल तर पकोड्याची एखादी डिग्री, जशी एम बी बी एस डॉक्टरची, जशी लॉ तुमच्या वकील क्षेत्रातनी लॉ असतं, जशी तुमच्या डॉक्टरमध्ये एम बी बी एस, जसं तुमचं शिक्षक बनण्यासाठी बी ए बी पी एड किंवा ते तुमचं डी एड हे असते, तशी एक पकोड्याची पण तुम्ही डिग्री काढा. आम्ही आमच्या मुलाचं भविष्य पकोड्याच्या डिग्रीत टाकू आणि तो डिग्री घेऊन आम्ही पकोड्याची गाडी भर चौकात अतिक्रमणमध्ये उभी करू आणि लोकांना आम्ही पकोडे खाऊ घालू.
आणि नाव ठेवणार, नाव काय ठेवणार?
नाव त्यांना ठेवू ना आम्ही, यालाच म्हणतात विकास पकोडा सेंटर, विकास पकोडा सेंटर.